नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, गड्ड पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अपडेट बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, डेट तुम्हाला पाहायला मिळते पंधरा फेब्रुवारीला मित्रांनो आलेले हे महत्त्वाचं पत्र आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे पत्र कोणाला पाठवले तुम्ही या ठिकाणी बघू शकता, प्रति सोबत जोडलेल्या निवड यादीनुसार उमेदवार, सर्व उमेदवारांना मित्रांनो हे पत्र ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे, ज्यांचं नाव निवड यादीमध्ये आहे त्या विद्यार्थ्यांना. आता बघा मित्रांनो, यामध्ये विषय काय, तर विषय खूप महत्त्वाचा सांगितलेला आहे. हा विषय जर तुम्ही समजला तर तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा, गड्ड पदभरती समुपदेशनासाठी उपस्थित राहण्याबाबत मित्रांनो सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येत आहे. आता विद्यार्थ्यांनो, हे पत्र वाचण्या अगोदर सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर मित्रांनो गटक व गड्ड पदभरतीबाबत सर्व अपडेट ऑथेंटिक प्रोव्हाइड केलेले असते, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, अपडेट अशी आहे, उपरोक्त विषयान्वये सूचित करण्यात येते की आरोग्यसेवा आयुक्तालयात अंतर्गत गड्ड संवर्गातील पदभरती दोन हजार तेवीसच्या जाहिरातीस अनुसरून सार्वजनिक आरोग्य विभागाच्या संकेतस्थळावर निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने आपणास वर्ग चार म्हणजेच गड्ड संवर्गाच्या पदाकरिता सोबत जोडलेल्या निवड यादीनुसार आपल्या नावासमोर दर्शविल्याप्रमाणे प्रवर्गातून निवड होणाऱ्या होणाऱ्या होणाऱ्याच्या अनुषंगाने आपले मूळ प्रमाणपत्र, कागदपत्र पडताळणी तसेच समुपदेशनासाठी दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता खालीलप्रमाणे नमूद पत्त्यावर उपस्थित राहावे असं सांगितलेलं आहे. म्हणजेच खाली जो पत्ता दिलेला आहे त्यावर तुम्हाला ठिकाणी उपस्थित राहायचं सांगितलेलं आहे. कधी मित्रांनो, वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता समुपदेशनासाठी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. पुढे बघा, समुपदेशन प्रक्रियेबाबत प्राप्त सूचना परिशिष्ट क व परिशिष्ट ब यासोबत जोडण्यात येत आहे. सदर सूचनांचे अवलोकन करून त्याप्रमाणे आवश्यक कागदपत्रे सोबत जोडलेल्या परिशिष्ट ब नमूद अस असलेल्या क्रमाने उमेदवारांनी त्यांचे मूळ दस्तावेज व छायांकित प्रतीचे दोन सेट स्वसाक्षांकित म्हणजे सेल्फ अटेस्टेड न चुकता आणावेत असं सांगितलं. म्हणजेच मित्रांनो काय, तर तुम्हाला दोन सेट या ठिकाणी न्यायचे आहे विद्यार्थी झेरॉक्सचे, आणि विद्यार्थी त्यावर तुमच्या ठिकाणी स्वतःचे सिग्नेचर पाहिजे, म्हणजे सेल्फ अटेस्टेड तुम्ही ते केलेले डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. सर्व मूळ डॉक्युमेंट, सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचे आहे. आता मित्रांनो, हा पत्ता दिला आहे बघा, समुपदेशनाचे ठिकाण दिलं आहे व पत्ता दिला आहे, तर या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता, तुम्हाला पाहायला मिळतोय जिल्हा शल्यचिकित्सक सामान्य रुग्णालय कॉम्प्लेक्स एरिया मूल रोड गडचिरोली दूरध्वनी क्रमांक दिला आहे. या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो जायचं आहे समुपदेशनासाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो हे या ठिकाणी महत्त्वाचं पत्र होतं, संपूर्ण तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. काही डाऊट असतील, काही शंका असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. सर्व विद्यार्थ्यांनी वीस तारखेला सकाळी नऊ वाजता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचे या ॲड्रेसवरती न चुकता. आणि मित्रांनो सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचे ओरिजिनल, प्लसमध्ये मित्रांनो दोन सेट झेरॉक्सचे न्यायचे आणि त्यावर तुम्ही मित्रांनो सेल्फ अटेस्टेड असणं आवश्यक आहे ते डॉक्युमेंट, म्हणून तुम्हाला न्यायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.